Hello friend, Ashwini recipe. मी आज तुम्हाला शेवग्याच्या शेंगाची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी इथं दळून घेतलं आहे. शेंगदाणे, लसूण, खोबरं, शेवग्या शेंगा घेतल्या, त्याच्यात थोडीशी डाळ टाकली, पाण्यात भिजत ठेवले, त्या धुवून काढायच्या. त्यासाठी लागणारं मी मसाला दळून घेतला मी. शेंगदाणे, खोबरं आणि लसूण तीनच गोष्टी घ्यायच्या. थोड्या आंबळ उंबळ भाजून घ्यायच्या. मी आधीच दळलं होतं ते. त्याच्यासाठी लागणारा मसाले गरम मसाला, तरी मसाला, हळद, मिरची, धने पावडर, जिरे अशा प्रकारे मसाले. आता मी गॅस पेटवून घेते. त्याच्यामध्ये आपल्याला लागण असं तेल टाकायचं. कोणाला 2 वगळी, कोणाला 1 वगळी, कोणाला लय तरीचं, आपल्याला जसं लागेल तसं तेल टाकायचं. मी 3 वगळी तेल टाकलं आहे, पाहू शकतात. तेल गरम झालं, त्याच्यामध्ये जिरे टाकले थोडेसे, कापलेल्या शेंगा टाकायच्या, गॅस बारीक करायचा. अशा तेलात परतून घ्यायच्या शेंगा. तेलात परतून घेतल्या, त्याच्यात हळद टाकायची, तेलामध्ये धने पावडर टाकायचे, गरम मसाला टाकला आपण 1.5 चमचा, तरी मसाला टाकायचा 1 चमचा. हलवून घ्यायचा मसाला तेलामध्ये.
आपण वाटलेलं हे टाकायचं शेंगदाणा, खोबरं आणि लसणाचा कूट. मी पाणी टाकून नाही दळला, मी कूटच दळला बारीक करून. अशी पण छान लागते केल्याने. ही डाळ राहिलेली खाली, आता त्याच्यातलं पाणी सगळं निथळून घ्यायचं. पाहू शकता डाळीतलं पाणी काढून घेतलं आहे मी. ही डाळ पण याच्यात टाकून द्यायची वरून, जे करून डाळ टाकल्याने भाजीला चांगली चव येते, खायला पण छान लागते. पाहू शकता असा रसा धरला आहे मी. आता ते शेंगा शिजल्यावर ते थोडा आटण शिजण्यासाठी 20 ते 15 मिनिट शिजून द्यायचे शेंगा. फुल गॅस करायचा. शेवग्याच्या शेंगाची भाजीला कशी छान उकळी आणि तरी आलेली त्याला पाहू शकतात किती मस्त तरी आली त्याला. आता ते शेंगा शिजल्या आहे. शिजायसाठी त्या कशा शिजल्या समजून घ्या, त्याला थोड्याशा दाबून पाहायच्या शिजल्यावर ते समजतं लगेच दाबल्या की ते अशा फुटल्या की शिजत्या म्हणून समजतं. अशा पद्धतीने शेंगा शिजून झाल्या आहे. आता आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकू. मी किती पाणी टाकलं होतं, किती पाणी आटून गेलं, अशा पद्धतीने त्याचा रसा झाला आहे. पाहू शकता किती घट्ट रसा झाला. आता त्याच्यावर कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करायचा. किती छान पद्धतीनं शेंगाची भाजी झाली. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्ही पण घरच्या घरी अशा पद्धतीनं शेंगाची भाजी करून पहा आवडल्यास.